नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव संतोष करंजे, कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे विषय विशेषज्ञ कृषी विद्या म्हणून मी कार्यरत आहे. आणि आज आपण माहिती घेणार आहोत की रब्बी हंगामामध्ये जी आपली महत्त्वाची पिकं आहेत त्यासाठी आपण कशा प्रकारे व्यवस्थापन करू शकतो. आपण कांदा पिकाची लागवड करणार आहेत, रब्बी कांदा. तर रब्बी कांद्याची रोपवाटिका ही एक ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान टाकली तर बरोबर तीस नोव्हेंबरच्या आत आपल्याला पुनर्लागवडीसाठी याची रोपं तयार होतात. फक्त कांद्याची रोपं टाकताना कधी आपण सपाट वाफ्यावर न टाकता गादी वाफ्यावर ठिबक सिंचन किंवा स्प्रिंकलरच्या साहाय्याने टाकली पाहिजेत. सपाट वाफ्यामध्ये रोपांची मर जास्त प्रमाणावर होते. कांद्याची पेरणी करताना कांद्याच्या बियाण्याला बीज प्रक्रिया करा. याच्यामध्ये रासायनिक बीज प्रक्रिया करताना गावचो अधिक थायरम किंवा गावचो अधिक एव्हरगोल्ड एक्सटेंड याची बियाण्याला प्रक्रिया करा. याच्यामुळे आंतरप्रवाही कीटकनाशक आणि बुरशी यांचे आपण नियंत्रण करू शकतो. कीड आणि रोग साधारणपणे सव्वा महिन्यापर्यंत कांद्यामध्ये येत नाही आणि त्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया ही करणं अतिशय गरजेचं आहे. रोगमुक्त नर्सरी करायची असेल तर पेरणी करताना कमीत कमी क्षेत्रावर न पेरता आपण नर्सरी गादीवाफ्यावर पेरताना साधारणपणे दीड किलो बियाणं तीन गुंठे क्षेत्रामध्ये पेरता येईल या पद्धतीने पातळ पेरणी केली पाहिजे. नर्सरीमध्ये फॉस्फरसयुक्त खतं आणि सोबत सिलिकॉनयुक्त खत हे जर टाकलं तर कांद्याची रोपं रोगमुक्त होतात. कांद्याच्या मुळांमार्फत येणारे रोग हे पण त्याच्यामध्ये बीज प्रक्रिया केल्यामुळे कमी होतात आणि सिलिकॉनचा वापर केल्यामुळं येणारे जी रोपं आहेत ही अगदी निरोगी, हिरवीगार, सशक्त, त्याच्या पातीच्या पेशी घट्ट बनलेल्या असतात. तर त्या पद्धतीने आपण खताचं नियोजन हे नर्सरीमध्ये केलं पाहिजे. त्यानंतर आपण ज्यावेळी रोपं कांद्याची पुनर्लागवडीला घेतो त्यावेळी पुनर्लागवड करताना कांद्याच्या लागवड करताना आपण ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचनच्या साहाय्याने गादी वाफ्यावर केली पाहिजे. एकरी आपल्याला चारशे पिशवी कांदा निघालाच पाहिजे, म्हणजे वीस टन या पद्धतीचं नियोजन आपण केलं पाहिजे. आता कांद्यामध्ये टिकाऊपणा असणारं आणि रब्बी हंगामासाठी उपयुक्त असणारे जे कांदा लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर पुणे येथे विकसित आहे, त्यांनी विकसित केलेले जे वाण आहेत त्याच्यामध्ये भीमा शक्ती, भीमा किरण, भीमा रेड हे जे कांद्याचे वाण आहेत हे रब्बी हंगामासाठी अतिशय उपयुक्त आहेत. तसेच एन टू फोर वन हा पण कांद्याचा वाण हा अतिशय चांगला आहे, ज्याच्यामध्ये टिकाऊ क्षमता आहे.
तर आपण कधीही त्या संशोधन केंद्राने शिफारशीत केलेलं वाण, ज्याच्यामध्ये शिफारशीमध्ये भीमाशक्ती, भीमा किरण आणि एन टू फोर वन हे तीन वाण आपल्याला अतिशय उपयुक्त आहेत. त्याच्यामध्ये आकर्षक कलर लाल रंगाचा कांदा आणि टिकायला अतिशय उत्तम असा जर कांदा बघितला तर भीमाशक्ती आहे. हा भीमाशक्ती आत्ताच प्रसारित झालेला वाण म्हणजे नवीन पाच वर्षाच्या आतील वाण आहे. तो टिकाऊपणाबरोबर त्याला मार्केट रेट इतर कांद्यापेक्षा जास्त मिळते. मान त्याची अतिशय बारीक होते. जोड कांदा किंवा दुबाळका कांदा किंवा डेंगळे याचं प्रमाण ह्याच्यामध्ये अगदी नसल्यासारखंच आहे. घरच्या बियाण्यामध्ये आपल्याला बहुतांशी भेसळ असते. आपण त्याच्यामध्ये परागीभवनाचा विचार करून अंतर ठेवून बियाणं उत्पादन केलेलं नसतं. त्यामुळे क्रॉसिंग झालेलं बियाणं आपलं स्वतःचं असतं आणि त्याच्यामध्ये तयार झालेला वाण हा या गॅरंटीयुक्त नसतो. त्याच्यामध्ये कदाचित तिसऱ्याच प्रकारचे जीन उतरलेले असतात आणि मग असा प्रकारचा कांदा हा टिकायला उत्तम नाही आणि त्याच्यामध्ये रोगराई जास्त प्रमाणात येते. म्हणून जे नवीन शिफारशीत वाण आहेत त्याचंच आपण लागवड केली पाहिजे. रोपं तयार झाल्यानंतर पुन्हा आपण रोपांच्या मुळांना बीज प्रक्रिया केली पाहिजे. मी सांगितल्याप्रमाणे गावचो आणि एव्हरगोल्ड एक्सटेंड याची दहा लिटर पाण्यामध्ये द्रावण घेऊन त्याची मुळं बुडवून जर आपण लागवड केली तर तिथून पुढं सव्वा महिन्यापर्यंत याला कीड रोगापासून आपण संरक्षण करू शकतो. त्याच्यानंतर आपण एव्हरगोल्ड बरोबर ट्रायकोडर्माची पण बीज प्रक्रिया जर केली तर मुळांपासून येणारे जे रोग आहेत, मूळ सड आहे किंवा कांदा मुळाजवळ सडतो, ते मूळ सड आणि कांदा सड हे जे प्रकार आहेत हे ट्रायकोडर्मा वापरल्यास कमी होतात आणि गादीवाप्यावर पेरणी केल्यास अशा प्रकारचं पाणी जिथं साठेल त्या ठिकाणी कांदा सडणं किंवा मूळकूज होण्याचं प्रमाण हे जास्त प्रमाणात होतं. आता कांदा लागवड करताना कशा प्रकारे केली पाहिजे, तर आपण कोरडी लागण केली पाहिजे. ओली लागण करताना काय होतं, आपण गादी वाफ्यावर किंवा सपाट वाफ्यावर पाणी देऊन ओलीमध्ये वाकून लागवड करत असतो रोपं, त्यामुळे इफिशियंटली किंवा त्याच्या योग्य अंतरामध्ये त्याची लागवड होत नाही. कांदा लावताना आपण गादी वाफ्यावर किंवा सपाट वाफ्यावर पेरताना साधारणपणे चार चार इंचरा इंचाच्या अंतराने आडव्या रेघा मारून वापशावर, म्हणजे पाणी दिल्यानंतर जो पहिला वल वापसा असतो त्यावेळी आडव्या रेघा मारून चार चार इंचाच्या आडव्या रेघाबरोबर त्याच्यामध्ये चार चार इंचावरच एक एक रोप, हे चांगलं गाठ भरलेलं रोप, मोठं रोप हे आपण त्या पद्धतीने लावलं तर बरोबर रोपांची संख्या योग्य राहते.
म्हणजे एक हेक्टर क्षेत्रामध्ये तीन लाख तेहतीस हजार रोपांची संख्या ही राखली जाते. एक एकरामध्ये आपण साधारणपणे दीड लाखाच्या आसपास रोपांची संख्या लावत असतो. तर ही या पद्धतीने लावली तरच संख्या येईल. आणि आपल्याला जर साधारणपणे बावीस टन पंचवीस टन कांदा काढायचा असेल तर लागवड अंतर हे या पद्धतीने राखलं पाहिजे. आता कांदा पेरताना आपण खताचं नियोजन हे योग्य प्रमाणे केलं पाहिजे. आपण खतं ही फार चुकीच्या पद्धतीने देतो, त्याची वेळ निघून गेल्यानंतर देतो. तर आपण संतुलित आणि आवश्यक जी खतं आहेत तीच द्यायला पाहिजे. तर यामध्ये सगळ्यात सोपं पद्धत आहे की आपण एक गाडीभर चांगलं कुजलेलं शेणखत घ्या. त्या शेणखतामध्ये आपण वीस वीस झिरो शंभर किलो, पोटॅश चाळीस किलो, म्युरेट ऑफ पोटॅश हा चाळीस किलो, तसेच दहा किलो गंधक आणि शंभर किलो कॅल्शियम सिलिकेट हे खत आपण त्या शेणखतामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलं आणि ते कांदा पेरणी अगोदर वाफ्यावर जर टाकून दिलं तर ते पिकाला जोमदार वाढीसाठी मदत करतं आणि रोगमुक्त कांदा राहण्यासाठी गंधक आणि सिलिकॉन आणि पोटॅश हा अतिशय महत्त्वाचा असतो. तर आपण जे सांगितलेले घटक आहेत त्याच्यामध्ये नत्रस, स्फुरद, पालाश, सिलिकॉन, गंधक हे सगळे घटक येतात आणि ते आपण बेसल डोसमध्ये शेणखतामध्ये दिले पाहिजेत. फक्त मोकळा बेसल डोस कधीही द्यायचा नाही. आणि हा बेसल डोस शेणखतामध्ये सात दिवस जर मुरवत ठेवला तर चिलेटेड स्वरूपाचा हा डोस तयार होतो. तर त्यासाठी आपण कधीही मोकळी खतं टाकू नये, रासायनिक खतं मोकळी टाकू नये. ते शेणखत अधिक रासायनिक एकत्र करून जर दिली तर त्याचा फायदा कांदे पिकाला जास्त होतो. आता कांद्यामध्ये युरियासारखं खत हे दीड महिन्यापुढे देऊ नये आणि साधारणपणे एक एकर क्षेत्रासाठी पन्नास किलोपेक्षा जास्त युरियाचा वापर करू नये, तोही दीड महिन्यानंतर आपण बिलकुल करू नये. कांदा पेरल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लगेच गोल हे तणनाशक पुढून पाठीमागे फवारायचं, म्हणजे येणारी जी तण आहेत ती बिलकुल याच्यामध्ये येणार नाहीत. जी काय उगून येणारे तण आहेत ती जागेवर मरतील, त्याच्यामध्ये रुंद पाण्याच्या तणांचा अतिशय चांगल्या प्रकारे बंदोबस्त होऊ शकतो. कांदा लावल्यानंतर आपण लगेच दुसऱ्या दिवशी याच्यामध्ये वापशावर चारी बाजूने मका टोकावी, जेणेकरून जेवढी दाट मका आपण टोकू तेवढे त्याच्यामध्ये येणारा रोग आणि कीड हा मक्यावर अडवला जाईल, की जेणेकरून मका फास्ट वाढेल आणि त्याच्यामुळे कांद्याला येणारा जो काही वारा आहे वारा बाहेरच्या बाहेर अडवायचं काम मकाचं पीक करेल. आणि त्यासाठी कधीही आपण चारी बाजूने मका पीक लावावं की जेणेकरून याच्यामध्ये डायरेक्ट कीड आणि रोग शिरकाव करणार नाही. तर महत्त्वाचे जे काही नियोजन आहे रब्बी हंगाममध्ये आपण काटेकोरपणे नियोजन करून खरीप हंगाम जरी आपला फेल गेला असेल तरी रब्बीमध्ये आपल्याला पाणी उपलब्ध आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण योग्य प्रकारे नियोजन करा आणि आपलं भरघोस उत्पादन घ्या. धन्यवाद.